आता घेऊयात ग्रामीण भागातल्या शेतीच्या बातम्यांचा वेगवान आढावा शेतबारामध्ये. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील शहापूर येथील शेतकऱ्यांनी दोन एकर क्षेत्रावर केळीची लागवड केली. मात्र वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी घटल्याने केळीची बाग वाढली. या शेतकऱ्याने शेतात तेरा बोरवेले घेतले असून एकही बोरवेलला पाणी नाही. लाखोंचा खर्च करून हाती निराशा आल्याने शेतकऱ्याने मदतीची मागणी आता केली. नांदेडमध्ये केळीच्या दरात घसरण झाले, त्यामुळे केळी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. उन्हाळा असल्यामुळे बाजारपेठेत उन्हाळी फळांची मागणी वाढली, त्यामुळे जिल्ह्यातील बाजारपेठेत केळीला नऊशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतो. अमरावतीच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पांढऱ्या कांद्यांची लागवड करण्यात आली. शहरात पांढऱ्या कांद्याला मागणी आणि योग्य दर मिळतोय. उन्हाळ्यात भातकुली तालुक्यात सर्वाधिक उत्पादन कांद्यांचे घेतलं जातं. सध्या कांदा काढणीला आल्याने शेतकऱ्यांची कांदा काढणीला लगबग सुरू आहे. केंद्र शासनाच्या नाफेड संस्थेमार्फत हमीभाव खरेदी योजनेअंतर्गत यंदा महाराष्ट्रात तूर खरेदीने साडेपाच लाख क्विंटल खरेदीचा टप्पा गाठला आहे. आतापर्यंत राज्यात पाच पूर्णांक पाच लाख क्विंटलहून अधिक तूर हमीभावाने खरेदी करण्यात आले. दुसरीकडे नोंदणीसाठी मुदत वाढवून बुधवार तीस एप्रिलपर्यंत करण्यात आले. यंदाच्या हंगामात तुरीचे दर दबावात आहेत. धुळे जिल्ह्यात उन्हाळी भुईमूग काढणीला सुरुवात झाली असून बाजार समितीमध्ये भुईमूग शेंगाची आवक वाढली आहे. सध्या दररोज सत्तर ते ऐंशी क्विंटल शेंगाची आवक मार्केटमध्ये होते. सध्या प्रति क्विंटल सहा हजार इतका दर मिळतो, त्यामुळे प्रति क्विंटल आठ हजार दर द्यावा अशी मागणी शेतकरी करतात. नांदेडमध्ये उन्हाळी मुगावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने ऐन फलधारणेच्या वेळी मूग पिवळा पडलाय. त्यामुळे रासायनिक औषधांचा वापर करत उन्हातान्हात शेतकरी फवारणी करताना दिसतोय. पीक वाचवण्यासाठी औषधांच्या खर्चात वाढ झाल्याने उन्हाळी मुगाला बाजारात चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. यावर्षी भारतातील मक्याचं उत्पादन विक्रमी होण्याचा अंदाज केंद्र सरकारने वर्तवला. त्याचा प्रत्यय बाजारातील अवकेत दिसत आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान देशातील बाजार समित्यांमध्ये झालेली मक्याची आवक गेल्या वर्षीपेक्षा पंच्याहत्तर टक्क्यांनी अधिक आहे. याचा परिणाम मक्याच्या दरावर होत असून सध्या दरात तीनशे रुपयांनी घसरले. इंदापुरात विद्युत वाहक तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे आंब्याची बाग जळाली. आंब्याच्या बागेसोबत ठिबक सिंचन यंत्रणाही जळून खाक झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं.
वाशिम जिल्ह्यात संत्र्यांचं उत्पादन वाढावं यासाठी शेतकरी विविध उपाययोजना राबवत आहेत. वाळलेल्या फांद्याची छाटणी, योग्य खत व्यवस्थापन आणि तण नियंत्रणावर विशेष भर दिला जातोय. सध्या हवामान प्रतिकूल असतानाही बागेतील संत्रा झाडं बहरताना दिसत आहेत. या प्रयत्नांमुळे भविष्यात चांगल्या उत्पादनासह अधिक नफा मिळण्याची अपेक्षा व्यक्त होते.